सांगोला शहरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून दोन जून रोजी सायंकाळच्या सुमारास सांगोला बस स्थानकावर प्रवाशांच्या गर्दीचा फायदा घेत दोन महिलांच्या सोन्याच्या पाटल्या लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकारामुळे बस स्थानकावर प्रवाशांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
या प्रकरणी भाग्यश्री देविदास पाटणे राहणार कुंभार गल्ली सांगोला आणि सिंधू रामचंद्र भोकरे राहणार भारत गल्ली सांगोला यांनी सांगोला पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध स्वतंत्र फिर्याद दाखल केली आहे. भाग्यश्री पाटणे त्यांच्या पतीसोबत मंगळवेढा येथे एका नातेवाईकाच्या सेवानिवृत्ती समारंभासाठी गेल्या होत्या. कार्यक्रम आटोपल्यानंतर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ते दोघे सांगोला बस स्थानकावर बसने परत आले. बसमधून उतरत असताना दरवाजाजवळ प्रवाशांची प्रचंड गर्दी होती. घरी पोहोचल्यावर भाग्यश्री पाटणे यांना त्यांच्या उजव्या हातातील अंदाजे पावणे तीन तोळे वजनाची सुमारे एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची सोन्याची पाटली गायब झाल्याचे लक्षात आले. ही तक्रार देण्यासाठी त्या सांगोला पोलीस ठाण्यात गेल्या असता त्यांना आणखी एका घटनेची माहिती मिळाली. सिंधू रामचंद्र भोकरे यांच्या हातातीलही दोन तोळ्याची पाटली बसमध्ये चढत असतानाच कापून चोरीला गेल्याचे समोर आले. दोन्ही घटनांमध्ये चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. सांगोला पोलिसांनी अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला असून या घटनांमुळे महिला प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.